नमस्कार, मी डॉक्टर रुचिता किल्लेदार. आज आपण C O P D म्हणजेच क्रॉनिक ऑब्स्ट्रक्टिव्ह पल्मनरी डिझीज या आजाराबद्दल बोलणार आहोत. हा आजार एक फुफ्फुसांचा दीर्घकालीन असा आजार आहे, ज्यामध्ये फुफ्फुसांमधील नलिका या अरुंद होतात आणि पेशंटला श्वास घ्यायला त्रास होतो. या आजाराची प्रमुख कारणे म्हणजे धूम्रपान, धुळीशी येणारा कायमचा संपर्क किंवा प्रदूषणाशी येणारा संपर्क ही असतात. या आजारांची लक्षणे म्हणजे दम लागणे, सतत होणारा खोकला, ज्या खोकल्यातून बलगम किंवा बडका पडणे किंवा थकवा अशी साधारण लक्षणे असतात. एका विशिष्ट प्रकारच्या तपासणीनंतर म्हणजे पी एफ टी, फुंकर मारण्याची एक तपासणी असते, ज्यानंतर सी ओ पी डीचं निदान होतं. एकदा निदान झालं की आपण पेशंटला काही विशिष्ट अशा प्रकारची औषधं देतो, त्याचबरोबर काही विशिष्ट अशा प्रकारचा आपण व्यायाम देखील या पेशंट्सना देतो. आता हा व्यायाम काय असतो, तर यामध्ये श्वसनाचे व्यायाम, स्नायूंना बळकटी येणारे व्यायाम आणि शरीराची कार्यक्षमता वाढवणारे म्हणजे एन्ड्युरन्स, कार्डिओ पल्मनरी एन्ड्युरन्स वाढवणारे व्यायाम आपण पेशंट्सला देत असतो. मग या उपचाराने काय होतं, तर पेशंटची लक्षणे कमी होण्यास मदत होते आणि जगण्याची गुण गुणवत्ता म्हणजे क्वालिटी ऑफ लाईफ हे छान होतं. एक लक्षात असू द्या की C O P D हा पूर्णपणे बरा होणारा आजार नाही आहे, परंतु योग्य अशा उपचार पद्धतींनी आयुष्याची गुणवत्ता राखण्यास आपल्याला शंभर टक्के मदत होते. आपल्यापैकी कोणाला सतत दम लागत असल्यास किंवा थकवा जाणवत असल्यास भारती हॉस्पिटल धनकवडी येथील पल्मनरी मेडिसिन या विभागास नक्की भेट द्या. तसेच पल्मनरी फिजिओथेरपी या ओ पी डीला देखील जरूर भेट द्या. आपल्याकडे सर्व उपचार हे माफक दरात उपलब्ध आहेत. याने पेशंट्सना त्यांच्या आयुष्याची गुणवत्ता सुधारण्यास शंभर टक्के मदत होईल. एकोणवीस नोव्हेंबर हा जागतिक C O P D दिवस म्हणून साजरा केला जातो. आपल्या ओळखीत परिचयात कोणालाही दम लागत असल्यास, थकवा येत असल्यास आणि सततचा खोकला असल्यास त्यांना भारती हॉस्पिटलला जरूर घेऊन या. आपण कोणाची तरी मदत करून जर सी ओ पी डीवर मात करता येत असेल तर किती छान ना. धन्यवाद.